नमस्कार मित्रांनो, हे आहेत पानाडी उद्धव शिंदे. हे तीन प्रकारे पाणी देतात मित्रांनो. पहिली पद्धत तुम्ही बघितलीच आहे व्हिडिओमध्ये, आता मशीन आहे. दुसरी पद्धत म्हणजे लिंबाच्या काडीद्वारे देतात आणि विशेष म्हणजे यांना 25 वर्षांचा अनुभव आहे पाणी देण्याचा आणि त्यातल्या त्यात त्यांनी 7000 प्लस पॉईंट सक्सेसफुल पॉईंट दिलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता, तिसरी पद्धत आहे लोखंडाच्या रॉडद्वारे. ते बघू शकता, ज्या दिशेला पाणी त्याच दिशेला रॉड वळतात. आपण पण वैयक्तिकरित्या पॉईंट घेतलेले आहेत, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर शेवटला लास्टला देत आहे. जर कोणत्या शेतकऱ्याला घ्यायचा असेल तर त्यांनी अवश्य एकदा कॉन्टॅक्ट करा. हा पॉईंट बघा, डोंगरावर दिलेला आहे एकदम, तरी पण बघा पाणी कसं दिलं आहे. महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान साईडला सुद्धा पाणी दिलेलं आहे, त्यामुळं खात्रीशीर पाणी देण्याची गॅरंटी आहे. कॉल करा. वेळेनुसार तिथं थांबून बोरच्या पॉईंटला पाणी काढून दिले जाईल. धन्यवाद. नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.